हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात अवकाळी पावसाने दमदार हजेरीचे संकेत दिलेत. याचाच फटका अमरावती जिल्ह्यातील नांदगाव_खंडेश्वर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना बसला आहे. भर उन्हाळ्यात सलग कोसळणाऱ्या अवकाळी पाऊस व गारपिटीने अक्षरशः शेतकऱ्यांची दाणादाण उडाली. तर कांदा, तीळ, गहूसह इतर रब्बी पिकांसह उन्हाळी ज्वारी पिकाचे फार मोठे नुकसान होत आहे.
हवामान विभागाने वर्तविलेल्या अंदाजानुसार राज्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात अवकाळी पावसाचे संकेत दिले. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील नांदगाव_खंडेश्वर तालुक्यात या पावसाचा फटका उन्हाळी ज्वारीच्या पिकांना मोठ्या प्रमाणात बसला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. सोबतच ज्वारी पिकावर जंगली डुकरांनी उच्छाद मांडला असून ज्वारीचे पिके अगदी जमीनदोस्त झाले असून ज्वारी पिकाच्या नुकसानात अधिक भर पडलेली आहे. एकट्या अमरावती जिल्ह्यात तब्बल 55,596 हेक्टरवरील शेतपिकांचं नुकसान झालं असल्याचे प्रशासनाने जाहीर केले आहे. नांदगाव_खंडेश्वर तालुक्यात लोणी शेत शिवारातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील रानटी डुक्कर व अवकाळी पावसाने उन्हाळी ज्वारी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लोणी येथील महाराज सिंग राजपूत यांच्या 2 एकर शेतातील उन्हाळी ज्वारी पिकाचे फार मोठे नुकसान झाल्याची माहिती निलेश मालधारे यांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली.
तर सर्वप्रथम मी निलेश विजय मालाधरी. माझ्या शेतामध्ये मी उन्हाळी जी लागवण ज्वारीची केलेली आहे आणि जो वरून जेव्हा पाऊस येत आहे, अवकाळी पाऊस, या पावसामुळे आम्ही खूप हैराण झालेलो आहोत. आणि विशेषतः करून रानडुक्कर, जो इतर प्राण्यांचा जो त्रास आहे, हा पण त्रास खूप वाढत चाललेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर खूप फार मोठं हे संकट आलेलं आहे. तरी शासनानं थोडं बहुत लक्ष द्यावं ही मी नम्र विनंती करते.
अवकाळी पावसाने व वन्य प्राण्यांनी केलेल्या पिकांच्या नुकसानाची भरपाई खर्चाच्या तुलनेत मिळत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. सोंगणीला न आलेले ज्वारीचे पीक अवकाळी पावसामुळे ज्वारी कणसे भरण्याआधीच सोंगावी लागत असल्याने पीक उत्पादनावर मोठा परिणाम होत असल्याची खंत शेतकऱ्यांनी सिटी न्यूज प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांच्याशी बोलताना व्यक्त केली.